आम्ही दोघंही म्हणण्यापेक्षा आमची संपूर्ण टीम एक्साइट आहे. एका वेगळ्या धाटणीवरची फिल्म आहे.
म्हणजे trailor बघून काय ते आपल्याकडे एक म्हण आहे ना,
सीतावरून भाताची परीक्षा.
सीतावरून भाताची परीक्षा, तसं हा म्हणजे एक परीक्षा आहे.
मी कैलाशला हिट करते कानाखाली, तर तो आमचा
तो मी विसरलेलो नाही तो सीन. <laughs> तिनं जे काही मला असं रिलॅक्स केलं किंवा एक अगदी फ्री करून टाकलं, त्याच्यानंतरची मग आमची केमिस्ट्री खरंच खूप छान झाली.
जेव्हा मला त्यांनी सीन पाठवला होता एक, आणि तो सीन वाचला आणि मला इतकी एक्साइटमेंट झाली त्या सीनबाबत, किंवा मला असं झालं की हा हे काहीतरी वेगळं आहे.
तर तुमची सोलो फिल्म जेव्हा येते, ॲज अ हिरो म्हणून तुमची फिल्म येते, ही खूप मोठी गोष्ट असते एका ॲक्टरसाठी.
नमस्कार, मी lakshmi waghmare. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहे गाभ या मूवीचा ट्रेलर लॉन्चिंगसाठी. एक धमाकेदार असा गाभ या मूवीचा trailor launch झाला आहे. त्यासोबतच चित्रपटामधले काही अभिनेते आपल्यासोबत आहे, सायली आणि त्यानंतर कैलाश माझ्यासोबत आहे. तर कसा होता त्यांचा प्रवास, कसा झाला त्यांचा संपूर्ण गाभ या मूवीचा प्रवास कसा राहिला, त्याबद्दल आपण थोडं त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. हाय.
हॅलो.
तर आज जसं trailor launch झालेलं आहे, तुम्हाला पण भरपूर दिवसापासून त्याची उत्सुकता असेल की केव्हा लवकरच त्या सिनेमा गृहामध्ये येणार आहे, काय असणार आहे. तर मला सांगा की आता आज फायनली trailor launch झाला आहे, कसं वाटतं तुम्हाला, आनंद कसा आहे, गगनात न सामावण्यासारखं की नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आम्ही दोघंही खूप एक्साइट आहोत. आम्ही दोघंही म्हणण्यापेक्षा आमची संपूर्ण टीम एक्साइट आहे. एका वेगळ्या धाटणीवरची फिल्म आहे जी थिएटरमध्ये येणार आहे. त्यामुळे असा विषय कोणी काय म्हणू सादर करत नाही आणि आम्ही तो सादर करतोय, त्यामुळे आम्ही खूप एक्साइट आहोत आणि तितकेच थोडेसे नर्वस आहोत, जे की असतो आपण युजली.
नाही, खूप उत्सुकता आहे, कारण गाणी खूप आवडतायत लोकांना आणि सगळेजण <clears throat> social मीडियावरती सांगतायत, कमेंट करतायत, कोणी मेसेज करतायत की गाणी खूप छान झाली आहे. आणि निश्चितच आज trailor आलं आहे बाहेर, तर ट्रेलरही लोकांना खूप आवडणार आहे. म्हणजे trailor बघून काय ते आपल्याकडे एक म्हण आहे ना,
सीतावरून भाताची परीक्षा.
सीतावरून भाताची परीक्षा, तसं हा म्हणजे एक परीक्षा आहे हा trailor म्हणजे, तर खूप आवडणार आहे लोकांना. आणि मला खात्री आहे लोक येतील, येणार लोक 21 तारखेला आणि बघणार लोक सिनेमा.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच येणार. सायली, मला तुला सगळ्यात अगोदर असं विचारायचं आहे की जेव्हा तुला फर्स्ट टाइम जसं कॉल आलेला की बाबा तुला ॲक्टिंगसाठी एक छोटंसं काहीतरी द्यायचं आहे तुला, की काय वाटलं तुला की बा आता तुझी मला फर्स्ट टाइम जसं तुला आलं तर काय तुझी काय मनातली धडपड काय होती की बा तुला कॉल आला त्यांचा, तर कसं वाटलं तुला, काय वाटलं नेमकं?
माझं कास्टिंग यासाठी खूप भन्नाट झालंय. म्हणजे मी आधी जी फिल्म केली होती तिथे एक कॉस्ट्युमसाठी मुलगी होती आणि ती सेम कॉस्ट्युम ह्या फिल्मला सुद्धा करत होती.
आणि ह्या रोलसाठी, फुलवाच्या रोलसाठी कास्टिंग प्रोसेस चालू होती. एका मुलीचं कास्टिंग झालं होतं, पण ते स्क्रॅप झालं. म्हणजे तिने फोन नाही उचलले की व्हॉटएव्हर काही गोष्टी घडल्या. आणि 2 दिवसांवर शूटिंग आलं होतं आणि ती मुलगी असं म्हणाली अनुपला, माझ्या डिरेक्टरला, की अनुप, अशी अशी एक मुलगी आहे जिने आधीच्या फिल्ममध्ये काम केलंय, तर तू तिला कॉल कर किंवा तिच्याशी बोलून घे. त्याने मला कॉल केला की असं असं आहे, आपण अशी अशी फिल्म करतोय, पण तुम्हाला त्याआधी ऑडिशन्स द्यावे लागतील. म्हटलं ठीक आहे, कारण ऑडिशन हा माझ्या कामाचा भाग आहे आणि असंख्य ऑडिशन आतापर्यंत दिलेले आहेत. म्हटलं ठीक आहे, देऊन बघू काय आहे. जेव्हा मला त्यांनी सीन पाठवला होता एक, आणि तो सीन वाचला आणि मला इतकी एक्साइटमेंट झाली त्या सीनबाबत, किंवा मला असं झालं की हा, हे काहीतरी वेगळं आहे. कारण ऑडिशन ज्या पद्धतीचे मी केले होते आणि हे ऑडिशन ह्यात खूप फरक होता. हे फार काय म्हणू, लाईव्ह ऑडिशन करायचं होतं मला, लाईव्ह रिॲक्शन्स होत्या याच्यामध्ये. सो त्याच्यानंतर माझे 3 ऑडिशन झाले आणि मग ठरलं की मी ह्या फिल्ममध्ये हा हा रोल साकारते, फुलवा नावाचा. आणि मग त्याच्यानंतरची सगळी प्रोसेस आणि आजचा हा दिवस. सो इथून जो हा 4 वर्षांचा जो काय आमचा एक प्रवास आहे तो खूपच भन्नाट आहे आणि दिवसेंदिवस आमचा उत्साह वाढत चाललाय.
नक्कीच. आता कैलाश, मला तुला असं विचारायचं आहे की आता जसं की तुझ्याकडे गुरा, म्हशी, कोंबड्या जे पण काय होतं किंवा आहे, बट तू जसं मगाशी बोलला की तुला आहे त्याची सवय होती, बट तुला फर्स्ट टाइम त्याची ॲक्टिंग करायची ज्याची सवय नाही, तर काय ॲक्टिंगमध्ये तुला नेमकं काय वाटलं, कसं वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं की काही नवीन वाटलं? ॲक्टिंग करताना काय नेमका तुझा अनुभव होता?
जेव्हा ही <clears throat> प्राणी जेव्हा आपल्याकडे असतात तेव्हा आपण आपल्या पद्धतीने हँडल करतो. पण सिनेमामध्ये काय होतं, सिनेमामध्ये आपल्याला कॅमेऱ्याला काय हवं आहे तसं हँडल करावं लागतं. मग ते खूप अवघड होतं, कारण प्राण्याला थोडी माहिती असतं का आता हा हा डायलॉग बोलणार आहे, इथे थांबायचं आहे, इथे जायचं आहे, इकडे बघायचं आहे, असं काहीच नसतं. तर त्यामुळे ते खूप कठीण जात होतं. पण माहिती नाही कसं काय ते प्राणी एवढे कॉपरेटिव्ह होते, जसं आमच्या डिरेक्टरने सांगितलं ते सगळं छान रिॲक्ट व्हायचे, त्यामुळे मजा आली सगळं करताना.
माणसासोबत प्राणी पण कॉपरेटिव्ह मिळाले असंच म्हणायला लागेल.
अगदी अगदी.
<laughs> आता मला सांग सायली की आता तुझा पहिला movie असल्याबद्दल तुझा काय अनुभव होता, तुला कसं वाटलं शूट करताना? किंवा तू प्रॉपर मुंबईची आहेस, त्यानंतर कोल्हापूरची भाषा, तिथले लोक, तिथलं वातावरण, होऊ शकते सवय आहे नाही आहे, तर नेमकं तुझं काय वाटलं तुला सगळं?
एकतर सगळ्यात मोठं म्हणजे माझा पर्सनल प्रॉब्लेम की मला क्लायमेट चेंज झालं की माझं सगळं चेंज होतं, माझा स्वभाव पण चिडचिडा किंवा असं वगैरे होतं. आणि कोल्हापूरला जेव्हा गेले तेव्हा तिथलं वातावरण हे खूपच छान होतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये नद्या आपल्या त्या कोरड्या असतात आणि कोल्हापूरला आम्ही ज्या नदीवर ते गाणं शूट केलंय ती म्हणजे अशी ओसंडून वाहत होती अक्षरशः.
पूर्ण वाहत होती. हो, पूर्ण वाहत होती.
आणि तिथलं वातावरण छान होतं, तिथली माणसं छान होती आणि ओव्हरऑल एक छान अनुभव मिळाला. एकांकिका, नाटक आणि आता सिनेमा, पहिला सिनेमा येतोय माझा. मी खूप एक्साइट आहे आणि ऑफकोर्स इथून पुढेही बरीचशी कामं लाईनअप होतील. सो आनंद आहे त्याचा.
कैलाश, तुला काय वाटलं फर्स्ट टाइम यांच्या सायलीसोबत काम करताना किंवा तुझ्या ओव्हरऑल भूमिकेबद्दल तुला कसं वाटलं?
नाही, मला खरंच खूप मजा आली सायलीसोबत काम करताना, कारण नवीन लोक नवी एनर्जी घेऊन येतात, नवं काहीतरी घेऊन येतात आणि तेच मला सायलीकडनं कळालं की ती तिच्याकडं ना स्पॉन्टेनिटी आहे, प्रचंड स्पॉन्टेनिटी आहे. आणि मला ते कॉमन गोष्ट एक होती आमच्या दोघांमध्ये की आम्ही थिएटरवाले आहोत, दोघे नाटकावाले आहोत. तर नाटकावाले असे फिल्मी नसतात जास्त, ते खूप अगदी त्यांना ते जेही काम करतात किंवा स्क्रिप्टला धरून असतात, ते स्क्रिप्ट सोडून ते पळत नसतात कुठे. तर मला ते छान वाटलं तिचं. आणि एक गाण्याच्या वेळेस म्हणजे काय होतं, आपण बघताना किंवा हे बघताना आपल्याला वाटतं की हे मी सहज करून टाकेल. मी आतापर्यंत जेवढे सिनेमे केले होते त्या सिनेमांमध्ये मी कधी रोमॅन्टिक नव्हतो, हिरो म्हणून रोमॅन्टिक नव्हतो. हिरो होतो पण तो असा कॅरेक्टरवाला हिरो होतो, यात मी रोमॅन्टिक होतो. आणि मला एका गाण्यामध्ये असं हिला जवळ घ्यायचं होतं आणि म्हणजे जवळ घ्यायचं होतं, तर फोरहेडला किस करायचा होता. तर मी घाबरलो पार, माझी घाबरगुंडी उडाली. आणि तेव्हा मला सायली म्हटली, अरे असं काही नसतं. आली जवळ माझ्या, केलं तिने, म्हटलं, "ए, काही नसतं. म्हटलं आय किती भारी. तर मला तिचं इतकं आवडलं ते की म्हणजे तिनं मला खूप सहज करून टाकलं त्या मुवमेंटला. तर मला खूप आवडलं. आणि मग त्या दिवशीपासून, आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी होती की आम्ही एकमेकांना ओळखत नव्हतो आणि सुरुवातीला 4-5 दिवस तिचे सीन नव्हते, सीन माझेच एकट्याचे होते. मग मी पूर्ण इन्व्हॉल्व होतो माझ्या माझ्या याच्यामध्ये. ही यायची, ही बघून जायची, मला माहिती नव्हतं की ही हिरोईन आहे सिनेमाची. नंतर मला कळलं की आहे. मग आम्ही थोडंसं बोललो आणि लगेच 5व्या दिवशी आमचा सीन लागला आणि तोच सीन पहिला लागला. त्यामुळे तिनं जे काही मला असं रिलॅक्स केलं किंवा एक अगदी फ्री करून टाकलं, त्याच्यानंतरची मग आमची केमिस्ट्री खरंच खूप छान झाली आणि ती दिसते स्क्रीनवरती. त्यामुळं नवे लोक म्हणजे <laughs>
मला सांग, ओव्हरऑल ॲक्टिंगमधला सायली असा कुठला मोमेंट, कुठली ॲक्टिंग किंवा असा कुठला क्षण आहे जो तुला इतकं सगळं ॲक्टिंग केलं तरी तुला तो आठवतो, असं काय वेगळं किंवा डायलॉग्स मग किंवा असं कुठली आठवण काय ओव्हरऑल काय आठवतो तुला, असं कुठला असा क्षण आहे किंवा काय आहे?
एक असा क्षण आहे जिथे आम्ही जे आता ट्रेलरमध्ये आहे की मी जेवणावरून उठून निघून जाते. सो जो जो सीन मला जेव्हा माझं कास्टिंग चालू होतं, जेव्हा माझं ऑडिशन चालू होतं, तेव्हा सुद्धा तोच सीन मला दिला होता आणि मी तो सीन ऑडिशनमध्ये केला, तर माझ्या डिरेक्टरला तो सीन खूप आवडला होता. आणि जेव्हा तो त्या प्लेसवर जेव्हा तो सीन रिअलमध्ये करायचा होता, तेव्हा मला डिरेक्टर म्हणाला होता की सायली मॅडम, हा सीन तसाच हवा जसा तुम्ही तो ऑडिशनला केला होता. म्हटलं पण माझ्या डोक्यात म्हटलं काहीतरी वेगळं चाललंय. नाही नाही नाही, आपल्याला ते नको आहे, आपल्याला तेच हवंय जे तुम्ही ऑडिशनमध्ये केलं, तेच बेस्ट होतं. आणि ते मॅच करणं फार कठीण असतं की जे तुम्ही ऑडिशनला करता तेच तुम्हाला फिल्ममध्ये करायचं आहे. मग परत ती सगळी प्रोसेस आणि म्हटलं ओके आपण हा करू. आणि तो सीन संपूर्ण सिनेमामध्ये माझ्या फार जवळचा आहे. दुसरा सीन असा आहे की जेव्हा मी कैलाशला हिट करते कानाखाली, तर तो आमचं ॲक्च्युली आमचं तेव्हा कम्युनिकेशन नव्हतं झालं त्या सीनच्या वेळेस.
तो मी विसरलेलो नाही तो सीन. <laughs>
आणि मी म्हटलं आपण एकच टेक करू. कैलाशला म्हटलं आपण एकच टेक करू, पण हा दणदणीत असेल.
आणि सीन आमचा ऑन झाला आणि मी गेलं आणि ते रिअल स्लॅप आहे, सटकन जे दिलंय ते ते झालं.
ओके.
आणि मला फार विशेष वाटतं त्याचं की त्याने अजिबात न हे काही करता किंवा त्रागा, कारण ते इतक्या जोरात लागलं होतं, तरी त्याने तो अख्खा सीन कंटिन्यू केला. आणि त्याच्यानंतर तो असं झाला, "आ, लागलं मला."
एकदम सायलेंट.
लिटरली माझा कान बंद पडला होता. म्हटलं बापरे, एवढ्या जोरात मारली हिने, म्हणजे म्हटलं ओरिजिनल प्रपोज केला असतं तरी नसतं. <laughs> पण तिने अशी मारली माझ्या कानामागे. आणि त्या दिवशीपासून मी ठरवलं, जेव्हाही असा मारण्याचं, बरं हिने एकटीने नाही तर एक खूप इंटरेस्टिंग सीन आहे सिनेमामध्ये की मी एका मुलीला घेऊन येतो, गाठोड्यामध्ये टाकून आणतो एका मुलीला आणि ठेवतो सगळ्यांच्या समोर. आणि जेव्हा तिला काढतो बाहेर मी, तर ती मुलगी उठते आणि मला मारते. ती नवीन आर्टिस्ट होती, आर्टिस्ट म्हणजे ती गावचीच मुलगी घेतली होती त्यांनी एक, तर तेवढाच सीन होता तिचा. तिला आणलं, मी ठेवलं आणि तिनं उठल्याबरोबर तिला वाटलं मारायची, तिनं बरोबर ठेवूनच दिली माझ्या कानामागे. म्हणजे या सिनेमासाठी दोन मुलींच्या दोन खाल्लेल्या आहे मी.
दोन खाल्लेले.
तर तेव्हापासून मी जरा शिकलो की मारायचा सीन असेल तर आर्टिस्टला आधीच जाऊन सांगायचे, बाबा रे मारू नको, ऍक्टिंग कर.
हो हो हो, खरंय.
चला, फायनली 21 तारखेला, 21 जूनला आता सिनेमा येणार आहे तुमचा, तर काय उत्सुकता आहे, कसं वाटते तुम्हाला, काय नेमकं?
नाही, मला तर प्रचंड उत्सुकता आहे. काय होतं, तुमची सोलो फिल्म जेव्हा येते, ॲज अ हिरो म्हणून तुमची फिल्म येते, ही खूप मोठी गोष्ट असते एका ॲक्टरसाठी. कारण तुम्ही दिसताय सगळीकडे, पोस्टरवर तुम्ही दिसताय सगळीकडे, आता फ्लेक्स लागलेत आणि सगळीकडे तुम्ही दिसताय, याच्यासारखं सुख नाही आहे. आणि त्या सुखातून मी सध्या जातोय, त्यामुळे ही फिलिंग खूपच खूपच अमेझिंग फिलिंग आहे. याचसाठी केला होता अट्टहास.
मी पण खूप एक्साइट आहे, कारण मी आतापर्यंत केमिओज केलेले आहेत छोटे छोटे, आणि ही पहिल्यांदा माझी डेब्यू फिल्म असं म्हणू आपण, डेब्यू आहे आणि त्यामुळे मी खूप उत्साह आहे. ह्याच्यावर कळणार आहे पुढे काय असणार आहे आपलं काय, किंवा कामं येत आहेत, पण आता माझ्यासाठी सध्या ही फिल्म फार महत्त्वाची आहे. मी सगळीकडे दिसते, संपूर्ण महाराष्ट्रभर, मीडियामध्ये म्हणा, न्यूजपेपरमध्ये म्हणा, सगळ्यांचा रिस्पॉन्स येतोय छान छान.
ॲज अ लीड ॲक्टर सध्या.
हां, ॲज अ लीड ॲक्टर म्हणून मी येते, कारण नाटकामध्ये मी लीडिंग केलं होतं, पण सिनेमात मी पहिल्यांदा लीडिंग करते, त्यामुळे खूप छान होतं.
शेवटचा प्रश्न माझा, प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
प्रेक्षकांनी 21 तारखेला यावं, सिनेमा बघावा, हाच सगळ्यात मोठा संदेश आहे. आणि नक्कीच लोक वेगळ्या सिनेमाची वाट बघत असतात. असा खूप ऑडियन्स आहे आपल्याकडे जो वेगळे सिनेमे जाऊन बघतो. आपल्याला वाटतं की नाही नाही, छोटे सिनेमे किंवा कमी बजेटचे सिनेमे लोक जात नाही, बघत नाही, असं अजिबात नाही आहे. लोक जातात, बघतात. आणि आम्ही काळजी घेतोय की लोकांना अगदी त्यांच्या वेळेत बघायला मिळेल सिनेमा, अशा वेळा आम्हाला मिळाव्यात याची आम्ही काळजी घेतोय. आणि त्यांच्यापर्यंत सिनेमा पोहोचेल याची पण काळजी घेतोय की प्रत्येक शहरात किमान हा सिनेमा लागावा, चांगल्या थिएटरला हा सिनेमा लागावा, याची आम्ही काळजी घेतोय. तर आम्ही प्रेक्षकांची काळजी घेतोय, प्रेक्षकांनी आमची काळजी घ्यावी.
काळजी घ्यावी.
तू काय सांगशील?
मी इतकंच सांगेन की 21 जूनला थिएटरमध्ये फिल्म येते, गाभ नावाचा सिनेमा येतोय, तर तो बघायला नक्की या. आणि जर हा सिनेमा बघायला नाही आला तर लय मॅटर होईल, लक्षात ठेवा.
Thank you so much Sayali आणि कैलाश, आणि तुम्हाला चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.